सोलापूर जिल्ह्यासाठी काम करतो. आज या ठिकाणी नो न्यू सीड या कंपनीनं जे आज गेली पंधरा ते सोळा वर्ष झाला हा कुंदन वाण दिलाय, आजही त्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे शेतकऱ्यांनी. माननीय प्रगतशील शेतकरी दादासाहेब हे आपल्याला कुंदन वाणाविषयी थोडक्यात त्यांनी एक दोन मिनिटातच आपलं इथं व्यक्त करावं की मनोगत की कशा पद्धतीनं आज हे प्लॉट डेव्हलप केला आहे. त्याच्यानंतर त्यांचे खास जोडीदार माननीय कैलास उबाळे बोलतील. दादासाहेबांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं मार्गदर्शन करावं.
नमस्कार. हा नो न्यू सीड कंपनीच्या आम्ही बी वापरून हा खरबुजा प्लॉट इथं डेव्हलप केलेला आहे. मल्चिंग टाकून मल्चिंगवरती बी लावलं आणि नो न्यू सीड म्हणजे म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तर ॲक्च्युली बीज बीज चांगलं होतं आम्हाला. बीज चांगलं मिळाल्यामुळं त्याचं फळही चांगलं आलं आणि तुमच्या समोर आज फळ दिसतंय. फळाची संख्याही भरपूर आहे आणि प्रति फळ वजनही भरपूर आहे. आणि ह्याला आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न केला की सेंद्रियवरती आणण्याचा. शंभर टक्के जर सेंद्रिय आणू शकलो नाही तर सत्तर ऐंशी टक्के आम्ही सेंद्रिय ह्याला सगळं खतं औषध असतील ते सेंद्रिय वापरली, जेणेकरून खाणाऱ्याच्या पण आरोग्याला त्रास झाला नाही पाहिजे आणि आपलं पण शेतीचं खर्च जो आहे तो आटोक्यात राहिला पाहिजे. त्या हिशोबातनं आपण सेंद्रिय पद्धतीनं खरबूज उत्पन्न करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही बघू शकता की कमी रोग आहे, कारण सेंद्रिय जमिनीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकच त्या पिकावरती रोग कमी पडतात आणि रोग कमी पडल्यामुळं एव्हाने आपल्याला केमिकलच्या फवारण्या करणं वाचतंय आपलं आणि आपला खर्च तर वाचतोच, पण खाणारे जो ग्राहक आहे त्या ग्राहकाचं आरोग्य पण चांगलं राहतं. त्याच्यामुळं केमिकल विरहित फळ आपण शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना पोहोचवतो, ही एक आत्मिक समाधान लाभतं. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त सेंद्रियवरती पिकवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
आपण जो काही आता प्लॉट पाहतोय, आता दादांनी खूप छान आपल्याला सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय शेतीबरोबर व्हरायटीचा वापर सांगितला की जे कुंदन व्हरायटी आपण सगळे लावतोय आणि या कुंदन व्हरायटीपासून शेतकऱ्याला जे काही उत्पादन मिळणार आहे त्या उत्पादनाबरोबरच त्या शेतकऱ्याची शाश्वत शेती जे म्हणतो, खर्च कमी करणे आणि उत्पादन वाढवणे. आजच्या काळामध्ये सगळ्यात मोठी जर अडचण काय आहे तर खर्च वाढतायत, उत्पादन कमी आहे आणि मार्केटची शाश्वती नाही आहे. पण असं असतानाही जर आपण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे आपली जमीन, आपली मातृभूमी आई, हिला जर आपण खरंच चांगल्या पद्धतीने जर जिवंत ठेवलं आणि ह्या जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी जे सांगितलं सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय कर्बच्या बरोबरीने जमिनीतले चांगले जीवाणू आणि चांगल्या बुरशी की ज्याच्यामुळे जमिनीमध्ये दिलेले कुठलेही अन्नद्रव्य हे उपलब्ध व्हायला सुपीकता होते, सहजता जाते आणि त्या सहजतेतून होणारा जो काही फायदा आहे तो फायदा म्हणजे काय आहे तर झाडाची प्रतिकारशक्ती वाढते. झाडाची प्रतिकारशक्ती वाढली की झाडाचा अपटेक वाढतो, कारण प्रकाश संश्लेषण क्रिया वाढते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली की मिळणारं सेटिंग, मिळणारं उत्पादन ते चांगल्या पद्धतीने मिळतं. पण हे सर्व करत असताना तुम्ही कुठल्या पद्धतीचा वाण निवडताय आणि त्या वाहनाला बाजारामध्ये कशा पद्धतीची मागणी आहे. की नोन्यूचाच कार्यक्रम आहे म्हणून सांगतो असं नाही, पण शेतकऱ्यांनी ह्याचा जरूर तंतोतंत अभ्यास केला पाहिजे आणि ह्याच कार्यक्रमातून ते दाखवायचं आहे. कारण तुमचा कंदर असेल, माढा असेल, टेंभुर्णी असेल, कोरडवाडी असेल, मोहोळ असेल, ह्या भागामध्ये खरबुजाची खूप मोठ्या प्रमाणावर लागवड होते आणि गेले सात आठ वर्ष कुंदन हे तुमच्याकडचं खूप चांगल्या पद्धतीचं चालणारं वाहन आहे. ह्याच्यासारखे इतर वाहनं पण बाजारात आहेत, पण त्या वाहनांच्या पेक्षा कुंदनला बाजारामध्ये तुम्ही जर घेऊन गेलात तर दोन ते तीन रुपये एक्स्ट्राचे बाजार मिळतात. राहिला विषय कल्टिवेशन प्रॅक्टिसेसमध्ये येणाऱ्या अडचणी, की आपण आता उत्पादन घेतलंय पण हे उत्पादन येईल का, शेवटच्या क्षणाला वेल जिवंत राहत नाही. मग हे का जिवंत राहत नाहीत, तर मगाशी दादांनी त्याचं उत्तर दिलं की तुम्ही शाश्वत शेतीकडे जाणं गरजेचं आहे आणि ही शाश्वत शेती जर आपण केली तर शंभर टक्के त्यातून आपल्याला उत्पादन मिळू शकतं. त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला आता कुंदनचा प्लॉट आहे. म्हणजे ह्या वातावरणात एवढं मार्च मधलं टेम्परेचर आहे, आपण आता बघतोय थोडीशी कुठेतरी भुरी दिसते, पण त्याचं कारण आहे गेल्या पाच ते सहा दिवसामध्ये थंडी वाढती सकाळी खूप आणि संध्याकाळी गारवा, दुपारी ऊन आहे आणि ह्या दमटपणामुळे थोडीशी थंडी वाढते. पण असं असतानाही त्यांच्याकडे गेले आठ ते दहा दिवसात स्प्रे नाही आहे आणि प्लॉट खूप सुंदर आहे आणि रेडी आहे. ह्या कार्यक्रमानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हा प्लॉट काढू शकतो आपण, अशा पद्धतीने आहे. आणि आज कुंदनची इतकी क्रेज आहे, फक्त काल व्यापाऱ्याला मार्केटमध्ये होतो पुण्यात की बाबा मी कुंदनच्या कार्यक्रमाला जाणार आहे, सहज त्याला बोललो तर तो म्हणला नाही मी मी येणारच आहे. आता त्याचे तीन फोन आहेत की मी येतोय मी येतोय मी येतोय, म्हणजे त्यांच्यापर्यंत आपल्याला मागं लागावं लागत होतं, पण त्यांची आजची आपल्याकडे ओढा वाढतोय. हे आपल्यासाठीची गुड न्यूज आहे. आणि ह्याच पद्धतीने नोनून बाकीच्याही कंपन्यात काम करते, तर ते आपण सगळेजण तिथं बसल्यावर चर्चा करूया. धन्यवाद. शेतकऱ्यांनी थोडासा तुमचा अनुभव सांगावा. काय नाही, बिंदास बोला, घरात बोलताय तसं.
माझ्याबद्दल चिकणे साहेब बोलतील.
नाही, थोडंफार तुम्ही सांगा.
नाही.
इथं शेतकऱ्यांना काय अडचण असेल तर विचारा साहेबांना, प्लॉटवर आहे आपण.
हा विचारा विचारा बिंदास.
खरबुजाचे कोण शेतकरी असतील, काय अडचण असेल तर विचारा.
काही नाही, घरच्यासारखं विचारा, काही साधी अडचण जरी असली तरी.
कोणतंही पीक करत असताना आता जसं दादासाहेबांनी सांगितलं की ऑर्गॅनिक पद्धतीची शेती, आणि खरंच आनंद होतोय की ऑर्गॅनिक पद्धतीच्या शेतीकडे लोकांचा कल वाढत आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट त्यांनी दादासाहेबांनी सांगितली की ऑर्गॅनिक शेती करत असताना आपण इतर मानवजातीच्या आरोग्याला देखील त्याच्यापासून काय नुकसान न झालं पाहिजे. महत्वाचा विशेष मला ते छान वाटलं की आपण एखादं पीक करत असताना ते पीक केलं आणि त्याच्यापासून आपल्याला केवळ आर्थिक सोर्स न बघता दुसऱ्याच्या आरोग्याला पण त्याच्यापासून काय तोटा न झाला पाहिजे, ही गोष्ट मला खूप म्हणजे चांगली वाटली. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं, खरबूज असेल कलिंगड असेल, सुरुवातीला लागवड करताना योग्य वाणाची निवड हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे साहेब. आणि जे शेतकरी योग्य वाणाची निवड करून जे प्लांटेशन करतात तेच खरं भविष्यात सक्सेस होतील. आणि सगळ्यात महत्वाचं, जर योग्य वाण असेल तर तो माल मार्केटला देखील चांगल्या किमतीनं विकला जातोय.
विकला जातो.
त्याच्यामुळं कोणतंही पीक चांगल्या प्रकारचं डेव्हलपमेंट करत असताना खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि स्प्रे व्यवस्थापन करणं काळाची गरज झालेली आहे. जे